सिद्धनाथाच्या नावानं आत्ता लागा लागा लागा.
चांग भलं.
आता दिवाळी झाली, पाडवा झाला, हळदी झाली, घटस्थापना झाली, तरी पण यायलाच लागतंय. पण का?
हो का काय का? अहो, सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा शाही विवाह सोहळा आहे आज ठीक रात्री 12 वाजता.
त्यामुळे तुम्हाला यायलाच लागणार आहे, कारण का आज सिद्धनाथाची पहाट शेवटची प्रदक्षिणा संपन्न झाली 3 वाजता. त्यानंतर 4:30 वाजता आरती झाल्यानंतर बरोबर 6 वाजता घट उठलेले आहेत आणि त्यानंतर उपास संपलेले आहेत.
आणि घट उठून डायरेक्ट आपले जे सालकरी आहेत, वर्षाचे ज्यांच्याकडे साल असतं, ते सालकरी अंगारा घेऊन बाहेर येतात. आणि जे आपण सांगितलं की 12 दिवस कडक उपवास असतो, म्हणजे जमिनीवरून आपला पाय उचलायचा नसतो, 12 दिवस उभं राहायचं. त्या लोकांनी इथं आल्यानंतर जेव्हा सालकरी त्यांना अंगारा लावतात तेव्हा त्यांना बसायला परमिशन मिळते. जी कडाकणी असते ती कडाकणी त्यांनी खायची, म्हणजे तिथं त्यांचा उपवास सुटला आणि त्याच्यानंतर ते घरी जातात. असा जे उपवासाचा आणि जे घटाचा कार्यक्रम आहे तो इथं संपला. पण महत्वाचं म्हणजे आज तुळशी बारशीचे लग्न आहेत आणि आपल्या सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा शाही विवाह सोहळा आहे. तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण करतोय, कारण द्यायचं नाही, यायलाच लागेल.
नाथ महाराज.
नाथ महाराज.